हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची फेवरेट असणारी पावभाजी बनवतोय. सध्या आपल्याला मार्केटमध्ये भाज्यासुद्धा खूप छान हिरव्यागार आणि छान मिळतात आणि थोड्याशा स्वस्तसुद्धा मिळतात.
कशी झाली भाजी मॅगी?
तर ह्या सीझनमध्ये प्रत्येकाच्याच घरात पावभाजी बनत असेलच. तर आज आपणही पावभाजी बनवतोय, अगदी झणझणीत, चमचमीत आणि त्याचबरोबर चवीलासुद्धा छान असणारी अशी पावभाजी आज आपण बनवतोय. सगळ्यात पहिला बाईट, पहिला घास हा तुमच्यासाठीच आहे. हे बघा, इथे सगळ्यात पहिला घास मी तुम्हाला देते. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी फ्लावर घेतलेला आहे, अर्ध बीट घेतलं आहे, एक बटाटा घेतला, एक सिमला मिरची घेतला आहे आणि मटर घेतले. तर सगळ्यात आधी आपण या भाज्या इथे गॅसवरती कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये चमचाभर तेल घातले. तर ह्या तेलामध्ये सगळ्या भाज्या आपण परतून घेतो. सगळ्यात आधी मी बटाटा घातला आहे, मग फ्लावर घातले, त्याच्यानंतर बीट घातले आणि मग सिमला मिरची घातले आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी मटर घातले. ह्या सगळ्या भाज्या आपण या तेलामध्ये एखाद मिनटं चांगल्या परतून घेतो आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा मी मटर घातलेत आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी चमचाभर, एक मीडियम साईजचा चमचाभर पावभाजी मसाला घातला आहे आणि त्याच चमचाभर मीठ घातलेलं आहे. तर हे सगळं ह्या भाज्या आपण या एखाद मिनटं या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये परतून घेतो आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्या 6 शिट्ट्या करून घेणार आहोत. या एवढ्या भाजीच्या क्वांटिटीसाठी मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतले. तर सगळ्यात आधी आपण हे कांदे बारीक करून घेते या चॉपरमध्ये. या चॉपरमध्ये बारीक करून घेते. पावभाजीसाठी आपल्याला कांदा अगदी बारीक लागतो, तर ह्या चॉपरमध्ये पण कांदा छान अगदी बारीकच होतो. आणि त्याचबरोबर इथे मी दोन टॉमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. बघा कांदा अगदी बारीक झालेला आहे. आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर आता आपण ही भाजी आधी थंड झाल्यानंतर स्मॅश करून घेतो. इथे मी 6 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. ते बघा भाजी मी ही स्मॅश करून घेते. इथे हे बघा फोडणीसाठी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक सिमला मिरची घेतली आहे बारीक करून, 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतली आणि ही जी भाजी स्मॅश करून घेतल्यानंतर ही बघा अशी ही भाजी आपली आहे. तर आता सगळ्यात आधी मी ही भाजी फोडणीला घालून घेते. 2 चमचाभर मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्याचबरोबर चमचाभर बटर घातलेलं आहे. तेल आणि बटर हे सगळं एकत्र मिक्स करून घेते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा जिरं घातलेलं आहे फोडणीसाठी. आता आपण याच्यामध्ये कांदा घालतोय. कांदासुद्धा छानपैकी अगदी लालसर रंगावरती या परतून घ्यायचा. अगदी तेल सुटेपर्यंत कांद्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर आलं लसूणची जी रेडीमेड पेस्ट मिळते ती घातलेली आहे.
त्याच्यानंतर हे बघा इथे कांदा छान असा लालसर होतोय, तर त्याच्यामध्ये आता मी ही टोमॅटोची जी पेस्ट केली होती ती घातलेली आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट म्हणजे जो हा मसाला आहे तो अगदी चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यामध्ये आता मी हे सिमला मिरची जे कट करून घेतलं होतं ते घातलेलं आहे. पावभाजीला सिमला मिरची नंतर एक सिमला मिरची मी भाजीमध्ये घातली होती आणि ही एक अशी कट करून घातली आहे, त्याच्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. हळद घातलेली आहे अर्धा चमचा, त्यानंतर तिखट घातलेले घरगुती जो मसाला होता तो घातलेला आहे. आणि याच्यामध्ये मी रेड चिली पावडर जी असते ती चमचाभर रंग येण्यासाठी ती चमचा, कारण ह्या रेड चिली पावडरमुळे भाजीला खूप छान रंग येतो लालसर असा. आणि आता याच्यामध्ये मी पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला मी जे 10 रुपयाचं पॅकेट असतं तेच वापरलं होतं, पण मी 2 वेळाला घातले. एकदा जे भाजी फोडणी शिजवायला लावली तेव्हा घातला होता अर्धा, ह्या एका पॅकेटमधला अर्धा मसाला मी तेव्हा घातला होता आणि अर्धा मसाला मी हे जे टोमॅटो आणि कांद्याची जी ग्रेव्ही आहे ह्याच्यामध्ये घातलेला आहे. मसाला वरती झाकण ठेवायचं आणि एखाद दोन मिनटं अगदी तेल सुटेपर्यंत मसाला शिजेपर्यंत त्या जो कांद्याचा जो वास असतो तो निघून जाईल आणि मसाला खूप छान, हे बघा असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. भाजीला सुद्धा खूप छान चव येते. आणि आता हे आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे, वरती झाकण ठेवून मी शिजवून घेतला होता. आता याच्यामध्ये मी भाजी घातलेली आहे. भाजी चांगली एकत्र मिक्स करून घ्यायची. बरं ही भाजीची घट्ट आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकणार आहे, जेणेकरून भाजी थोडीशी क्वांटिटी पण वाढेल आणि भाजीसुद्धा पातळ होते. अगदी घट्ट पण पावभाजी नको. तर हे बघा मी त्याच्यानंतर आता म्हणजे याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे, थोडासा मसाला उरला होता तो सुद्धा घातलेला आहे. म्हणजे पूर्ण 10 रुपयाचं पॅकेट मी या संपूर्ण भाजीसाठी वापरलेला आहे. बघा आपली भाजी आता याच्यामध्ये मी पाणी घालते. भाजीची क्वांटिटी एवढी होती तर थोडंसंच मी याच्यामध्ये, अगदी घट्ट होती त्याच्यामुळे मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घातले जेणेकरून, आणि अजून एक उकळी येऊन चांगलं शिजून घेतले. मसाला पण ह्या भाजीला एकत्र चांगला मिक्स होऊन जाईल आणि भाजीसुद्धा चवीला खूप छान झाली होती. आता याच्यामध्ये मी हे बघा कोथिंबीर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेला आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आपली भाजी पावभाजी आपली रेडी झालेली आहे. अगदी चवीलासुद्धा तिखट मिठाचं प्रमाण पण व्यवस्थित झालं होतं. साईडला कांदा आणि लिंबूसुद्धा चिरून घेतलेला आहे. आता आपण पाव गरम करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये चमचाभर बटर घातले, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट म्हणजे रेड चिली पावडर आणि पावभाजी मसाला थोडासा घातलेला आहे, जो दुसऱ्या पॅकेटमधला पावभाजी मसाला आहे, कारण एक पूर्ण पॅकेट मी या 10 रुपयाच्या या भाजीला वापरलेला आहे. पाव थोडंसं बटर जास्त घालायचं, पाव चांगले या बटरमध्ये चांगले गरम करून घ्यायचे, चवीलासुद्धा आणि छान लागतात. तर हे बघा इथे आपली पावभाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. इथे मी पावभाजी वाढलेली आहे.
आणि बटरसुद्धा घातलेलं आहे वरतून. त्याच्यामध्ये साईडला कांदा लिंबू ठेवलं, ते लिंबूसुद्धा पिळलेलं आहे. पाव गरम करून घेतलेलं आहे. तर आपलं संपूर्ण पावभाजीची थाळी रेडी झालेली आहे. हे बघा, आपली संपूर्ण पावभाजीची थाळी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पावभाजी आवडली तर छानशी कमेंट करा. हे बघा, इथे मी आता संपूर्ण आपली थाळी तयार झालेली आहे आणि हा जो पहिला घास आहे तो तुमच्यासाठीच आहे.